राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळेली जय आदिवासी मित्रांनो. तर आता आहे ना मित्रांनो, भरपूर विश्रांती झाली, ऊन होता पण अजूनही ऊन आहेच, पण असो आता आपला टाईम झाला आहे शेळ्यांक जायचा. तर मित्रांनो आता शेळ्या सोडून आपण जाणार आहेत रानामध्ये.
आपला शेळ्या सोडायचा टाईम बरोबर 3 वाजता राहतोय ना, मग त्याच्यामुळे पहा शेळ्यांचा किती तरफडा झाला आहे, त्याला बरोबर टाईम माहीत राहतोय. ही शेळी पहा म्हणते पहिला मला सोड, ती किती ओढ घेते ती पहा. आणि ह्या बकरा आवाज चालाय बकऱ्याचा बेबायचा आहे पहा. मग देव सोडून आता आता सगळ्या शेळ्या सोडून आता बाहेर आलो आपल्या घराच्या बाहेर. मग आता इकडं पाठीमागं न्यायच्यात आपल्याला. आणि दोस्तांनो हे पहा किती वाटानं जोरात पळ सुटते त्या शेळ्या, इतक्या जोरात ना तर माणसाला पळायच नाही ऐकती. आणि त्या झाडांखालून जाऊन थांबत ती, त्याने पाचोळा काही राहत्या झाडांचा ना. आता इकडं माळामध्ये शेळ्या गेल्या ती. इथं एक उंबराचं झाड आहे, त्याचा पाला पडत आहे ना वाळेल खाली, मग त्या याची त्यात काय इथं सुबाबळे, त्या सुबाबळीच्या शेंगा फुटून आणि त्याचा बी पडत आहे. ह्या पा ह्या याची त्या तिकडे खाली त्या बी, पण त्या बारीक बारीक राहतात. आता त्या किती असणार आहेत मित्रांनो. मग बाकीच्या शेळ्या इकडं खाली गेल्या ती, तिकडं बाबळीची झाड आहे ती, मग वाळेल शेंगा पडत्यात त्याही खात्यात ती.
तर आता आहे ना आपण रानामध्ये पोचलोय, अजून बरंच लांब जायचे. आता शेळ्या इकडं बाबळी खाली गेल्या ती मित्रांनो, त्या बाबळीच्या शेंगा शेळ्या येचून खात्यात मस्तपैकी.
आणि हे पा एकदम हिरवागार गावात दिसतं इथं नाही का, हा पाट आहे आमच्या शेतकऱ्यांसाठी ही जी लिफ्ट आहे ना सरकारी, मग ह्या पाटानं पाणी इकडं काही शेतकऱ्यांनी घेतलं आहे. मग त्या ओलाव्यामुळं मग एकदम येडाने हिरवागार असा गावात फुटला आहे पा. मग तिकडं नादावल्यात काही शेळ्या ह्या गावतो, आणि तिकडं काही बाबळीचं झाड आहे ना त्या पाला यायची त्यात. आता आपण इकडं तिथून थोडा लांब आलो एक जुरीला, तर तिथं काहीतरी आता मस्त हिरवागार शेळीला भेटला आहे पा. आणि या समोर ज्या झाड आहे ना करवंदीची झाड आहे, त्या करवंदीच्या झाडे मी बरेच वेळ दाखवले होते आपल्याला, कारण आता त्याली करवंदा लागायचा सीजन आहे. मी दाखवले होतं त्या टायमाला ना फुलाच होती, आता करवंदा लागल्याच का नाही पाहू. मग त्या करवंदा मी दाखवतो आपल्याला मित्रांनो. हे पहा मित्रांनो, एवढली करवंदा झाल्यात, ह्या एवढलीच राहतात, ह्या काही लई मोठ्याला नाही होती, अशीच पिकतात, पिकल्यो काळी होत्यात, म्हणून तिला डोंगरची काळी मैना म्हणते ती. ह्या करवंदांच्या ना मित्रांनो हिरव्या मस्त असा लोणचा होता, पण आपण काही कधी घातलं नाही, मग कसा घालतात काही माहीत नाही. हे पहा इकडं वर आहे, याला काठ आहेत ना मित्रांनो, इतकं तिसकट राहतात, लय मोठं राहतं ती, पायात हातात जर भरला ना लय बेकार काम.
जेवढी गोड करवंदा ना मित्रांनो तेवढी खतरनाक सुद्धा राहतात काट्यांच्या बाबतीत. आणि इकडं वावरामध्ये आपल्याला मला वाटतं आता आहे ना इकडं गहू होता तो काढून नेलाय, तिकडं मस्त हिरवागार शेळीला भेटलाय पहा.
तर दोस्तानो मस्तपैकी आपल्या शेळीली उलगड भेटले. उलगड म्हणजे ना मित्रांनो काही शेतकऱ्याचा माल राहतोय शेतामध्ये, मग तो काढून नेला का ती जागा मोकळी होते चारा, त्याला म्हणतात उलगड. तर तसाच एक शेतकऱ्याचा इकडं गहू होता, मग त्याने तो गहू काढून नेला आणि मग त्या गहू काढून नेला ना तर त्याच्यामधून हिरवागार चारा आहे मित्रांनो मस्तपैकी शेळेली. मग आता आपल्या शेळ्यात मस्तपैकी त्या हिरवागार चाऱ्यो ताव मारतात. आणि अशी उलगड भेटणं गायकासाठी लय महत्त्वाचं राहतं मित्रांनो. एक एक दिवस ह्या टायमाला महत्त्वाचा राहतो. आपल्याला तर माहिती आहे रानामध्ये काहीच नाही राहत. तर चला आपल्या शेळीला मस्त आता भेटले उलगड, शेळ्या मस्त ताव मारतात गवतो. चला आपण आता इथंच मस्तपैकी बसून घेऊ मित्रांनो.
आणि हे पहा दोस्तांनो किती मस्त हिरवागार शेळी. आज शेळ्यांचा एकदम काम होणार आहे, मस्त पोटभर चारा भेटला आहे पहा. या बांधा नाही किती मस्त हाराळी आहे, दुसऱ्या गावात आहे काय मिक्स, एकदम शेळ्यांच्या गपागप तोंडात येत आहे. आणि अशी संधी ही कधीतरी भेटत आहे मित्रांनो. आता शेळ्यांचं एवढं मस्त काम होणार आहे ना, शेळ्या कुठंच पळणार नाही, मस्त नादावतील इथंच आता ह्या उलगडवेस इथं. आणि इकडं पाण्याचा भाग असल्यामुळे ना गहू आता पाणी भरायचे ना, मग समोर पहा निंबाऱ्याचं झाड आहे कडुलिंबाचा, किती मस्त फुटला आहे, मस्त सावली आहे तिथं. आणि या कडुलिंबाची सावली ना मित्रांनो आयुर्वेदिक राहते. बाबळीली पाला फुटलाय मस्त आणि शेळ्या मस्त नादावल्यात आता, एकदम मस्त चारा भेटला आता. आणि आता दोस्तांनो हे पहा दिला खडको अंग टाकून मस्तपैकी, मस्त ऊन आहे पण शेळ्या पळती नाही कुठं, मस्त शेळ्याली भेटलाय तिकडे. शेळ्या मस्त वावरामध्ये चरतात आणि आपल्याला ताण नाही, नाही तर इथं टाईम आहे ना मोकार पळायला लागत मित्रांनो इकडे तिकडं. पण असं काय असलं ना मग जास्त पळते नाही शेळ्या, आराम आहे मस्त खडको दिला अंग टाकून आणि मस्त झोपलं इकडे पहा. आता चिडून नाही शेळ्या कटाळ्या आणि इकडं पुढं आल्यात आता. आता एक बोरबटीचा झाड आहे या पहा इथं, याचा जरासा पाला जोड शेळीली मस्त पाला आहे बोरबटीला. आता या सऱ्यांना पाला जोड मित्रांनो. हे पहा आता या पाला पडत आहे खाली मस्त शेळ्यांच्या तोंडात येत आहे. मग मस्त आता ह्या पाला खातील शेळ्या. या असा पाला फाटा भेटला ना मस्त काम राहतं मित्रांनो. आता ही पाला फाटा खाणारीच वस्तू आहे जाते मित्रांनो. ही शेळ्या 12 वनस्पती खातात ह्या.
आणि मस्त आता हे पहा रस्सी खेच चालली जशी काही पाला खायसाठी, एकमेकाला मारून पाला खातात शेळ्या, एका पुढं एक एका पुढं एक. दिवसही माळवत चालाय आता 5 वाजलं ती. मग एवढा पाला खाऊन आणि आपल्याला जावं लागेल शेळ्या पाणी घेऊन. तिकडं समोर पाणी आहे, पुढं पाणी आहे जरा मी लय वेळा दाखवला होता मित्रांनो आपल्याला तोही.
तर पाहत असताना आपल्या शेळीला ना आज तिकडे उलगड भेटली, तिकडे भरपूर चारा भेटला आणि इथे एक झाडाचा पाला भेटला, भरपूर म्हणजे चारा झाला आणि मस्त शेळ्या आता खात्यात. शेळ्यांचा आपला मस्त काम झालाय आणि आता आहे ना शेळीली पाण्याची गरज आहे, मलाही पण ताण लागले आणि आपण आता आहे ना पाण्यावर जाणार आहे. ती इकडं समोर खाल्ल्या साईडला ना पाणी आहे. तर चला मित्रांनो आता शेळ्यांचा एवढा खाऊन झाला का आपण पाण्यावर जाऊ आणि पुन्हा या जुरीला इकडं उलगडीवर पुन्हा घेऊन येऊ मित्रांनो. म्हणजे आपला टाईमही होत चालाय, मग जाऊ आपण वजं वजं घराकडे निघत निघत.
आता शेळी ताण लागले, आता चालत पुढं पाणी हो जरी हो भरपूर पाणी राहतं मित्रांनो, त्या उन्हाळभर नाही आटत, वर लिफ्टाचं पाणी राहत आहे ना. गेल्यात पळत शेळ्या आता. हा इथं खाली जर आहे पाण्याचा, ह्या खडकाना खाली इथं उतरायला लागत आहे. मग ह्या पा काही बाय माणसं पाणी भरतात इथं पियाला, इकडे वस्तीवाले आहेत ना, इडूनच पाणी नेतात ती पियाला, कपडे धुवाय पाणी भरपूर इथं. आणि आता आपली शेळ्या बकरा पाणी पिऊन काही आल्यात बाहेर इकडं, काही हयात पितात ती, काही बकरा शेळ्या खालच्या साईडला पहा भरपूर पाणी आहे मित्रांनो. त्या खालच्या वावरात बाजरी आहे, तेच पाण्याच्या जीव इथं खाली पाणी आहे मित्रांनो, बांधा खाली पियालाही पाणी मस्त आहे मित्रांनो वापराया. आणि आता चला दोस्तांनो टाईम झाला आहे, शेळ्या चारीत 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 आता ह्या जुरीनावर जायचे निघून आपल्याली शेळ्या तिकडे वर निघून गेल्या ती, कारण शेळीला आज भरपूर चारा भेटलाय, मग काय अडचण नाही मित्रांनो. आता हे पहा एक मित्रही भेटलाय, तोही पुढे गेलाय, त्याच्याही शेळ्या आहेत. आता भरपूर शेळ्या गोळा झाल्यात इथं, जवळजवळ 10-15 शेळ्या गोळा झाल्यात. वळून मागं घालायला लागत आहेत ना, लगेच नाही जाऊन द्यायच्या, चारी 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 न्यायला लागत आहेत मित्रांनो. बऱ्याच शेळ्या दिसतात या पाहिजे, आता बऱ्याच शेळ्या जमा झाल्यात. आणि मग आता त्या बाकीच्या मित्रांच्या गेल्या तिकडं, आपल्या निघाल्याच वाटाणा सरळ या पायावर, त्यांचा पुरा काम झालं आहे ना, मस्त शेळ्या पोट भरलाय, मस्त तट झाल्यात. हे पहा दसांवर चालू, इथे एक वस्तीवर हे पहा थोडाच ऊन राहिला आता. हे पहा बांधानावर शेळ्या पळत सुटल्या ती. इकडं अशा आमच्या वस्त्या येडानी हिरवागार आहे पहा, पण शेळ्याला काही वासनाच नाही, त्याच्यामुळं शेळ्या त्या बाबळी खाली गेल्या तिकडं, पुढं बाबळ हिरवीगार तिकडे गेल्या ती.
आता ह्याच वाटाणावर आपल्याला जायला लागेल मित्रांनो. ह्या बा तिकडे वस्ती आहे ती. आमच्या वस्ती सगळ्या अशा रस्त्याच्या अंगूनच आहे ती, आड साईडला नाही. इकडे एक शेड आहे शेळ्यांचा. आपण इकडं पाठीमागे गेलो होतो इकडं खाली. तो पा एक गावठी आंब्या झाड आहे मस्त, त्याला मस्त आंबं लागलं. चला आता इडूनही आपण दापून घेऊ शेळ्या. आता आपला टाईम होतच आलाय ना, शेळ्या पळत राहतात तीच. आणि मग आता घरी आलोय आपण. तिकडे पाणी पिले होते पण घरी पाणी राहतं मित्रांनो. या पा टपामध्ये इकडे पाणी पितं शेळ्या, घरी पाणी ठेवायला लागत आहे. आणि शेळ्या घरी पाणी आल्या आल्या पितातच. आता काही शेळ्या चला पडईमध्ये या पा. मग आता पडईमध्ये मस्तपैकी बांधून टाकू. पण शेळ्या पळून आल्या, ह्या मांजर होती ना, ही पा ही आमची मांजर उंदरांच्या बंदोबस्तासाठी पाळली पा. उंदरांपासून संरक्षण मित्रांनो, नाही तर उंदीर आहेत ना लय धान्याचे नुकसान करतात. हे मांजर असलो मग असा नाही. पा आता शेळ्या गेल्या एवढ्या पडईमध्ये. आता टाकू एक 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 मस्तपैकी बांधून मित्रांनो.
तर चला मित्रांनो, आता शेळ्या टाकल्यात बांधून. आता दिवस गेलाय मावळा आहे, मग आता बसलोय जरसाक. पण मग आज काय एवढं जमलं नाही मित्रांनो. आपल्याला तर मी व्हिडिओमध्ये दाखवलाच मस्तपैकी शेळीली चाराय भरपूर भेटला आज आणि उलगड भेटली होती, त्याच्यामुळं आरामात बसून शेळ्या चारल्या, मस्तपैकी पाणी घातल्या, घरी येऊन पाणी पिल्या. आता टाकल्यात बांधून, थोडा वेळ बसू मित्रांनो. तर कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये.